या पत्रकार परिषदेमार्फत पहिला महत्वाचा मुद्दा की संजय सिंग जे आमचे खासदार होते त्यांना सर्वोच्च न्यायालयाने जामिनावर मुक्त केलेला आहे. सेल कंपन्यांनी इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केले, त्या सेल कंपन्यांचे आश्रयदाते डोनर कोण आहेत, कुठून हा पैसा आला? काय रशियाचा एखादा माफिया आहे की पाकिस्तानचा एखादा माफिया आहे की अजून कुठल्या क्रिमिनल गँगचा माणूस त्याच्यामध्ये आहे? ही माहिती जाणून घेण्याचा भारतातल्या जनतेला संविधानिक अधिकार आहे आणि त्या पद्धतीने हे झालं पाहिजे. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये हे चार महत्वाचे मुद्दे आहेत. आज माझ्यासोबत मुंबई प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप कटके माझ्या उजव्या बाजूला बसलेले आहेत. इरफान भाई आमचे दुसरे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप कटके.
माईक थोडी शिफ्ट करा.
स्वागत. आज पूर्ण देशामध्ये जी देशाची लोकशाही आहे ह्याच्यावरच मोठा प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण झालेला आहे. कारण निवडून आलेलं सरकार जे काम करतं त्याला काम करण्यापासून कशा प्रकारे रोखायचं असे विविध षडयंत्र जे आहेत ते भाजपाने रचले. सर्वप्रथम आम आदमी पार्टीच्या लोकांना भाजपाने लालच दिलं की तुम्ही एवढे पैसे घ्या आणि भाजपाला समर्थन करा. तर आम आदमी पार्टीच्या एकाही आमदाराला भाजपा जी आहे ती त्यांच्यासोबत घेऊ शकली नाही. त्यानंतर आम आदमी पार्टीच्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचा घाट जो आहे तो भाजपाने केला. त्याच माध्यमातून एक खोटी केस जी लिकर स्कॅम ज्याला भाजपाने नाव दिलं, त्या लिकर स्कॅमच्या माध्यमातून त्यांनी आम आदमी पार्टीच्या नेत्यांना जेलबंद करण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी मनीष सिसोदियांना अरेस्ट केली, त्यांना जवळजवळ एक वर्षाच्या वर झालं. त्यानंतर संजय सिंग यांना अरेस्ट केली, आता Aravind Kejriwal यांना अरेस्ट केली. मनीष सिसोदियांना अरेस्ट करून एक वर्षाच्या वर झालं, परंतु कोणत्याही प्रकारचं मनी ट्रेल जे आहे हे नाही ईडीला भेटलं, नाही सीबीआयला भेटलं. संजय सिंग यांच्या केसमध्ये सुद्धा कोणत्याही पैशाची रिकव्हरी जी आहे ती ईडी आणि सीबीआय मार्फत झाली नाही. त्यामुळे जेव्हा संजय सिंग यांचा मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये बेलच्या वेळेस आर्ग्युमेंटला आला, त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने स्वतः ईडीच्या वकिलांना विचारलं की बाबा तुमच्याकडं ह्या बेलला अपोज करण्यासाठी काय ग्राउंड आहे. तेव्हा ईडीच्या वकिलांमार्फत कोणत्याही प्रकारचं ग्राउंड जे आहे ते कोर्टासमोर आलं नाही. आणि माननीय कोर्टाने सांगितलं की याचा अर्थ असा होतो की संजय सिंगांच्या विरोधात तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नसल्यामुळं त्यांच्या विरोधातच कोणता गुन्हा जो आहे हा एस्टॅब्लिश होत नाही आणि त्या आधारावरच ते नोंदवूनच सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने संजय सिंगांना काल जामीन देऊन त्यांना रिहा केलेली आहे. कारण अरविंद केजरीवालला रोखण्यासाठी तुम्ही एलजीच्या माध्यमातून मोठे मोठे षडयंत्र केले, तुम्ही आमदारांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, तुम्ही अरविंद केजरीवालांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, परंतु या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही अपयशी झाला. तेव्हा तुमच्याकडे एकच पर्याय होता की अरविंद केजरीवालांना अगर कामापासून रोखायचं असेल तर त्यांना जेलबंद केले पाहिजे आणि तुम्ही या खोट्या केसेसमध्ये अरविंद केजरीवालांना अरेस्ट केली. परंतु येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामार्फत आणि ईडी मार्फत जी चौकशी होईल त्यामध्ये हे सर्व दूध का दूध पाणी का पाणी होईल. कारण सर्व भ्रष्टाचार्यांना सोबत घेऊन आज आपण बघतो की जे काही भ्रष्टाचारी आहेत सर्व भाजपामध्ये जातात आणि ह्या सर्व भ्रष्टाचार्यांना सोबत घेऊन मोदीजी जे आहेत हे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई लढत आहेत. त्यामुळे देशाच्या सर्व जनतेला आता चांगली कल्पना आहे की मोदीजींचा जो लढा आहे तो भ्रष्टाचाराच्या विरुद्ध या भ्रष्टाचारांच्या विरोधात नसून आम आदमी पार्टीच्या विरोधामध्ये आहे. कारण मोदीजी जे आहेत हे आम आदमी पार्टीला घाबरतात, अरविंद केजरीवालला घाबरतात. हे आज या माध्यमातून एकदम स्पष्ट झालेलं आहे. मनी ट्रेलचा जोपर्यंत प्रश्न येतो तर मनी ट्रेल जे आहे लिकर स्कॅमचं, ते मनी ट्रेल जातं भाजपाच्या ऑफिसमध्ये. कारण जे शरदचंद्र रेड्डी जे या लिकर स्कॅम मध्ये अरेस्टेड होते त्या शरदचंद्र रेड्डींना 6 महिन्यानंतर जेव्हा जामीन अर्ज केला त्यावेळेस शरदचंद्र रेड्डींच्या माध्यमातून 55 करोड रुपयांचा इलेक्ट्रल बॉन्ड जो आहे हा भाजपाने त्यांच्याकडून घेतला आणि नंतरच त्यांना जामीन होऊ दिला. शरदचंद्र रेड्डींना जामीन होण्याच्या मागचं फक्त एकच कारण होतं की त्यांना बॅक पेन होतं आणि या बॅक पेनच्या आधारावर त्यांना जामीन देण्यात आला. तो अशा प्रकारे आम आदमी पार्टीला संपवण्याचा डाव जो आहे हा भाजपाच्या माध्यमातून रचण्यात आला. परंतु आम आदमी पार्टीच्या सर्व नेत्यांनी भाजपाच्या कोणत्या आमिषाला बळी न पडता, कारण आम आदमीचे सर्व जे नेते आहेत ते कट्टर इमानदार आहेत, देशभक्त आहेत. आम्ही सर्व भगतसिंगांचे चेले आहोत. आम्ही जेलमध्ये जाण्यास पसंत करू, फाशीवर जाण्यास पसंत करू, परंतु भाजपासारख्या या दुष्ट राजकारण जे करतात त्यांच्या प्रवाहात सामील होण्यासाठी आम्ही कधीही उत्सुक नाही आणि आम्ही कधीही त्यांच्या प्रवाहात जाणार नाही. हे उदाहरण जे आहे ते आम आदमी पार्टीने संपूर्ण देशासमोर ठेवलं. कारण हे शिंदेसोबत गेले किंवा भाजपासोबत गेले, परंतु आम आदमी पार्टीच्या एवढ्या नेत्यांना आम आदमी पार्टीचे 1, 2, 3, 4 रँकचे नेते जे आहेत ते अरेस्ट झाले, जेलमध्ये गेले, एक एक वर्ष 6-6 महिने तरी जेलमध्ये काढले, परंतु ते भाजपाला सरेंडर झाले नाही किंवा भाजपमध्ये गेले नाही. कारण आम आदमी पार्टीचा जो उद्देश आहे हा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे आणि आम आदमी पार्टी भविष्यामध्ये सुद्धा हा लढा जो आहे हा लढत राहणार आहे. जसं वंजारी साहेबांनी सांगितलं की इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून एक SIT स्थापन झालं पाहिजे, जेणेकरून कोणाकोणाचा पैसा, कोणत्या कोणत्या कंपनीचा पैसा जो आहे हा भाजपाकडे आला आहे याची सर्व माहिती जी आहे ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण एखादा आज आपण बघितलं माध्यमातून एक एसआयटीचं गठन झालं पाहिजे आणि त्या एसआयटीच्या माध्यमातून भाजपाकडे येणारा सर्व काळा पैसा जो आहे इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून जो आला आहे याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी जी आहे आम आदमी पार्टीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी ह्या सर्व ज्या ताकदी आहे, ह्या सर्व ज्या शक्ती आहेत ज्या देशाला कमकुवत करत आहेत, देशामध्ये अराजकता माजवत आहेत, या शक्तीविरुद्ध आम आदमी पार्टी पूर्णपणे ठामपणे उभी राहील आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तयार आहोत. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये मोदीचे 400 पारचा नारा देत आहेत, हा कसा बोगस आहे, हा नारा जो आहे आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे सिद्ध करून दाखवेल. आणि मोदींची जी 400 पारची जी घोषणा आहे ती 200 पार पण जाणार नाही, याची पूर्ण आणि पूर्ण तयारी आम्ही करू या ठिकाणी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.